सो हर्षल, माझा पहिला प्रश्न तुम्हाला हाच आहे की मर्चंट नेव्ही हे फील्ड तुम्ही बारावी नंतर का निवडलं आणि असा कशा पद्धतीने तुम्हाला त्यातली माहिती भेटली?
हो सर, सर्वप्रथम ही जी फील्ड आहे मी बारावी नंतर नाही निवडली. हिचं माझं ड्रीम होतं पाचवीपासूनच.
ओके.
हो, जेव्हा मी स्कूलमध्ये गेलो होतो आणि आपलं पंधरा ऑगस्टचा कार्यक्रम होता इंडिपेंडन्स डे, तेव्हा एक जण आले होते, एक कॅप्टन आले होते व्हाईट युनिफॉर्म घालून. तेव्हा तर एवढं सर्व काही माहीत नव्हतं की व्हाईट युनिफॉर्म काय असतं. तर मी सहज एक पप्पांना प्रश्न केला की म्हटलं हे अंकल कोण आहे? तर ते बोलले की नेव्हीमध्ये कॅप्टन आहे.
हम्म हम्म ओके.
त्यांनी मला सांगितलं की नेव्ही काय असते. मग त्यांनी त्यांची मनातली गोष्ट सांगितली की त्यांनासुद्धा या फील्डमध्ये जायचं होतं, पण त्यावेळेस परिस्थिती नव्हती, तेवढे पैसे नव्हते की ते एक्झामपर्यंत मुंबईला जाऊ शकत होते आणि म्हणून कुठे काही कारणं होते की ते जाऊ नाही शकले.
हम्म
तर मी त्याच दिवशी ठरवलं की चला, पप्पांचं ड्रीम तर नाही झालं, मग आपण तेच ड्रीम आपलं करू आणि पप्पांची ती इच्छा पूर्ण करू. म्हणून मी आज या फील्डमध्ये आलोय सर.
क्या बात आहे, बढिया. अजून एक म्हणजे मला एक प्रश्न पडतो की आता तू समजा या ठिकाणी आलाय, आता भरपूर सारे दहावी आणि बारावीचे विद्यार्थी सुद्धा हा पॉडकास्ट बघताय, तर त्यांच्या दृष्टीने मर्चंट नेव्हीचा एक शॉर्ट रोडमॅप तू काय सजेस्ट करशील?
बरोबर. ओके सर, बेसिकली टेन्थ नंतर मुलाने जायला पाहिजे eleven twelfth science with P C M group आणि मर्चंट नेव्हीची एक एंट्रन्स एक्झाम असते sir, I M U C E T, Indian Maritime University Common Entrance Test, which is conducted by central government.
Okay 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 okay
हां, तर त्या एक्झामचा क्रायटेरिया असा असतो सर की त्याला पी सी एममध्ये प्लस इंग्लिशमध्ये सिक्स्टी पर्सेंट पाहिजे मुलाला बारावीला, मग तो इलिजिबल होतो तो एक्झाम देण्यासाठी.
okay
मग जेव्हा ती एक्झाम दिली तर आपला रँक काय येतो.
हम्म
आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला ट्वेल्थला सिक्स्टी पर्सेंट आहे आणि एका मुलाला एटी पर्सेंट आहे, तर जेव्हा तो स्पॉन्सरशिप एक्झामसाठी जातो तर sixty, then you are just sixty, but eighty, okay, I will select you.
हम्म
तर ह्या सगळ्या प्रोसेस असतात. म्हणजे जितके जास्त मार्क तसे तुम्हाला कंपनी चांगले रेफर करतात.
हम्म Got it.
हो, मग I M U C T exam दिल्यानंतर एक त्यांचा इंटरव्ह्यू प्रोसेस होते. इंटरव्ह्यू झाल्यानंतर एक मेडिकल असतो आणि मग मेडिकल नंतर जाऊ शकतात. तर सर, ह्या फील्डमध्ये दोन डिपार्टमेंट असतात, एक म्हणजे ऑफिसर लेवल येतं आणि एक म्हणजे क्रू लेवल येतं. हो, तर जर तुम्हाला क्रू लेवलला जायचं असेल तर त्यासाठी एक बेसिक कोर्स आहे जी पी रेटिंग नावाचा, जो की सहा महिन्याचा आहे.
Okay. Okay.
तो करून तुम्ही डायरेक्ट जाऊ शकता, त्याच्यासाठी एंट्रन्स एक्झामची गरज नसते.
काय बोलतोय, बढिया.
हो, पण जर तुम्हाला जायचं आहे ऑफिसर लेवलला तर त्यासाठी सर आहेत दोन कोर्स. एक म्हणजे B S C nautical science, जे की तीन वर्षाचा आहे, आणि दुसरं जो मी केला आहे तो म्हणजे D N S, diploma in nautical science, जो एक वर्षाचा आहे. सर, याच्यातला डिफरन्स असा आहे की जे बी एस सीमध्ये तुम्ही तीन वर्षात शिकतात ते तुम्हाला डी एन एसमध्ये पूर्ण तीन वर्षाचा सिलेबस एका वर्षात कव्हर करायचा असतो. म्हणून फक्त लिमिटेड फोर्टी स्टुडंटच सिलेक्ट केले जातात या कोर्ससाठी प्रति कॅम्पस. त्याच्यातला मी एक होतो.
ओके.
हो, तर हा कोर्स कंप्लीट केल्यानंतर सर, बी एस सी जो मुलगा असतो त्याला ट्वेल्व मंथची ट्रेनिंग द्यावं लागते आणि जो डी एन एस कॅडेट असतो तो अठरा महिन्याची ट्रेनिंग देतो आणि हे झाल्यानंतर मग त्यांचं प्रमोशन होतं as a third officer.
Okay.